नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी स्वागत करतोय आपल्या mikokanivaibhav या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, काल शिमगा होता आणि आज आहे आपल्या शुभमदाचं लग्नाचं माघारीच राहिलं होतं, ते आज आहे. तर एक दोन वर्षानंतर आज त्याने कोंबडी घेऊन आलेत. म्हणजे पहिले अशीच होतं की कोंबडी घेऊन येऊन खाली साफ वगैरे करायला जायचं, पण ह्या वर्षी त्याने तसं केलं आहे. दोन वर्ष तसं बंद केलं होतं, ह्या वर्षी आलं आहे तर तिकडेच चाललो आहे मी. तर मंडळी ब्लॉग बघत राहा. आता मी तिकडे चाललो आहे, बघूया तिकडे निघालेत काय आणि जाऊन तिकडे भेटूया.
तर मंडळी, मी आलो इकडे तेव्हा समजलं की पोरं खाली गेलेत. तर माझ्यासमोर चालतोय मुकेश दादा. हे बघा मंडळी, सगळं पोरे खा खाली आलेत आपल्या नदीकाठी विहिरीजवळ. सर्व कोंबडी वगैरे घेऊन खालीच आलेत साप.
हाय गाईज, माघारीची कोंबडी कापायला आलोय, माघाऱ्याला या.
तर मंडळी, हे बघा आपले छोटे पोरांचे गँग सर्व बोलतात की मला पण दाखव, मला पण दाखव. तर मंडळी, हे, हे सगळे पोरं आहेत म्हणून तर ही सर्व कामं होतात. तुम्हाला माहिती आहे मंडळाची कामं पोरांमुळेच होतात, तरुण मंडळीमुळे. आणि स-, सगळे पोरं एकत्र येऊन अशीच कामं पार पाडतात. तर हे बघा मंडळी, आजच्या माघारीची कोंबडी ही लेगॉनची आहेत आणि जी बॉयलरची आहेत ती तिकडे साईडला ठेवले. आणि आपले हे नवरदेव, त्यांचं जरा ऐकूया त्यांच्या तोंडून.
नवरदेव मंडळी, हाच आहे शुभम, ज्याच्या लग्नाचं माघारीच राहिलं होतं, तर त्याच्याकडे चाललेलो आहे. हे बघा सर्व पोरं आहेत तिथं. हे बघा, हे दोघं जण वरती आहेत ना, ते बिनकामे आहेत. ते बघा, एक आणि दोन, दोघ जण बिनकामे आहेत. बाकी सगळे इकडं आले ते बघा.
तर मंडळी, आपली आग पेटले, पाणी गरम होतंय आपल्या स्टीलच्या डब्यामध्ये. आणि आपली ही बॉयलर कोंबडी आणि एक लेगॉनची कोंबडी आहेत. आणि आता आपली कटिंगसाठी सुरुवात झाली. हे बघा आपल्या समीर दादा इकडं कोंबडी कटिंग करायला घेतला नाही. हे बघा सगळे पोरं कामाला सुरुवात झाली.
तर मंडळी, कोंबड्यांची मान कापून ठेवलेत आणि आता ती गरम पाण्यामध्ये पिसं काढण्यासाठी टा टाकतोय, जेणेकरून पिसं लवकर येतील आणि कोंबडी साफ करण्यास लवकर होईल आपल्यासाठी. तर ते काम करते आपले शुभमचे पप्पा. हे बघा, बघू शकता तुम्ही. बाकी पोरं सगळे सगळेच कामात लागलेत. हे बघा. तर गरम पाण्यातून कोंबडी बाहेर काढले आणि आता प्रत्येकाने आपापल्या हातातून कोंबडी घेतले. पिसं साफ करतायत आपले पोरं. हे बघा, प्रत्येकाने घेतलंय. तर मित्रांनो, त्यानंतर मी मी पण गेलो कोंबडी साफ करण्यासाठी. बघा माझी मस्ती. मी मोबाईल दिला शुभमदादाकडे, त्याला म्हटलं की तू व्हिडिओ शूटिंग कर, मी आता तुझ्यासाठी काम करतो. तर मी साफ करायला घेतलं. बघा, माझ्यासोबत आहे प्रणेश आणि बाकी पोरं आपापली जोडी बनवून एकेकाने आपल्याकडे कोंबडी घेतले साफ करण्यासाठी, जेणेकरून लवकर होईल, कारण की पोरांना खेळायला पण जायचं होतं. तर लवकर लवकर कसं होईल ते आपल्या आपापल्या हातात कोंबडी घेऊन सगळे साफ करतायत. हे बघा, हे दोघांची जोडी आहे आणि काही दोघंजण गरम पाण्यामध्ये कोंबडी टाकून पोरांना देत आहेत, तर काही जण कोंबड्यांची मान उडवून मदत करतायत. हे बघा, धुवून झालेत कोंबडी, धुण्यासाठी बा सोलून झालेत कोंबडी, धुण्यासाठी आम्ही घेतोय आणि ते मीच काम करतोय. हे बघा, माझ्या कोंबडीवरती पाणी ओततोय आपला विकास दादा. तर मंडळी, कटिंगची पण सुरुवात झाली. हे बघा, इकडे दोघं जण सोलवत आहेत आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे झालेत साफ करून, ती इकडे भाजतोय सौरभ, जेणेकरून राहिलेली जी पिसं असतात ती भाजल्यानंतर निघून जातात. तर ते काम सौरभ करतोय आणि दोघं जण त्याला आग पेटवून देत आहेत.
तर मित्रांनो भरपूरशी झालेत कोंबडी साफ करून आणि कटिंग करून पण. तर आता आम्ही घेऊन जाणार ही वरती एकदम स्वच्छ जागेवरती आणि कटिंग कापणार तिथे जाऊन. तर मी आणि महेश घेऊन चाललोय वरती. भरपूर जड आहे, मला मोबाईल सावरता आला नाही तर मी दाखवतो तरी पण. हे बघा आम्ही दोघे घेऊन चाललो आहेत आणि खाली बाकी पोरं आहेत, बाकी राहिले ते घेऊन येतील वरती. आम्ही वरती चाललो आहे आता. तर मंडळी आता वरती आलो, जिकडून खालून आलो इकडून बघा सरळ, आणि आता घेऊन आलो खलामध्ये आपल्या सूरजच्या. तर आता कटिंग करायला घेतलंय. तर मंडळी हे आपल्या वाडीतील महिला मंडळ एकत्र आलेत आज माघाराच्या तयारीसाठी. आणि समोर बसलेत मामी आणि मम्मी, तर माझ्याकडे बघतायत दोघे पण. तर समोर बाकीच्या बायका आहेत वाडीतील, ते पण कामाच आहेत. आणि मला ते बघा मामी भाजी दाखवते, मला बोलते भाजी कटिंग इथे. आणि मी मोबाईल ठेवला बाजूला. तर व्हिडिओ थोडी फास्ट करतोय, तर व्हिडिओ लॉंग होणार नाही यासाठी मी करतोय. तर व्हिडिओचा आनंद घ्या.